नमस्ते, मी Yogesh Kute, letsupp Khabarbatमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. रोहित आर्या या व्यक्तीनं काल मुंबईमध्ये 17 मुलांना ओलीस ठेवून जे काही भयानक कृत्य करायचा प्लॅन रचलेला होता त्याबाबतचे विविध दावे आता वेगवेगळ्या पद्धतीनं पुढे येत आहेत. काल सगळ्यात पहिल्यांदा असं लोकांना वाटलं किंवा असं भासवण्याचा प्रयत्न झाला की त्याचे सरकारकडे तब्बल 2-2.5 कोटी रुपये शिल्लक आहेत, ती रक्कम आपल्याला वेळेवर मिळत नसल्यामुळं तो थोडासा मानसिकदृष्ट्या अस्थिर झालेला आहे आणि त्यातनं त्यानं हे कृत्य केलेलं असावं. त्यानंतर जी दुसरी स्टोरी अशी पुढे आलेली आहे की तो एका वेब सिरीजची तयारी करत होता. वेनसडे सारखा जो पिक्चर आहे त्या पिक्चरची स्टोरी त्याच्या डोक्यामध्ये होती की एका सिस्टीमला वैतागलेला जो माणूस आहे तो माणूस सिस्टीमला सरळ करण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न करू शकतो आणि प्रत्यक्षरित्या मुलांना ओलीस ठेवून त्याला त्या सिस्टीमला वाकवायचं आहे, अशा प्रकारचा काहीतरी प्लॅन त्याच्यामध्ये होता आणि त्यासाठीची रिहर्सल म्हणा, त्यासाठी तयारी तो गेले काही दिवस करत होता आणि त्यातनंच त्या 17 मुलांना त्यानं डांबून ठेवलेलं होतं. आणि एवढंच नव्हे तर काही मराठी अभिनेत्रींशी त्यांना संबंध साधून त्यांना या वेब सिरीजमध्ये किंवा चित्रपटामध्ये तो नक्की काय त्याच्या डोक्यामध्ये तर्क पुढे येतो की त्याला वेब सिरीज तयार करायची की सिनेमा तयार करायचा होता, तर असा पण त्याला काहीतरी कलाकृती तयार करायची होती आणि त्यांनी त्यासाठी रुचिरा जाधव मराठी अभिनेत्री किंवा गिरिजा ओक यांना देखील संपर्क साधलेला होता आणि आपल्या स्टुडिओवर ज्या ठिकाणी ती कालची घटना घडलेली आहे AR studio Powai या ठिकाणी बोलवलेलं होतं. पण एनिहाव त्या प्रपोजल पुढे जाऊ शकलं नाही किंवा त्या नट्याने देखील तातडीनं त्याला होकार कळवलेला नव्हता. रुचिरा जाधव यांच्या म्हणण्यानुसार त्यांची भेट ठरलेली होती, मात्र ती भेट काही कारणामुळे ती होऊ शकली नाही. आता हा जो रोहित आर्या आणि शिक्षण विभाग यांचे नक्की संबंध काय होते आणि कशा प्रकारे रोहित आर्या आणि या शिक्षण विभागामधलं सगळं 2-2.5 कोटी रुपयाचं जे काही गौड बंगाल आहे त्या गौड बंगालातील एक भाग हा आपल्या पुढे आलेला आहे. म्हणजे रोहित आर्या जे सांगतो आहे किंवा रोहित आर्या जे मीडिया पुढे यापूर्वी आलेला होता त्यापेक्षा हे चित्र थोडंसं वेगळं आहे. तर रोहित आर्या याचं जे मुख्यमंत्री माझी शाळा हे जे प्रपोजल होतं, हे प्रपोजल हे शिक्षण विभागाला आवडलेलं होतं का, तर नक्कीच आवडलेलं होतं आणि त्यानुसार त्याच्यासोबत काम करण्याची देखील तयारी शिक्षण विभागानं आणि तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दाखवलेली होती. आणि ते एवढंच नाही तर त्यासाठीचं त्यांना जो ते प्रपोजल दिलेलं होतं त्या प्रपोजलला 27 सप्टेंबर 2022 रोजी मान्यता देखील देण्यात आलेली होती. आणि एवढंच नाही, या कार्यक्रमासाठी म्हणजे जो एक CSR अंतर्गत त्याने तो कार्यक्रम घेतलेला होता त्याला 9,90,000 रुपयांची रक्कम देखील अदा केलेली होती. आता त्यानंतर तो 2023-24 साठी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अंतर्गत 2 कोटी रुपयांच्या स्वच्छता मॉनिटर टप्पा 2 जो आहे यासाठीचं प्रपोजल सरकारकडे घेऊन आलेला होता. ते जे प्रपोजल त्याचं आहे ते प्रपोजल सरकारनं मान्य देखील केलेलं होतं आणि त्याच्यामध्ये जाहिरात, व्यवस्थापन खर्च, तांत्रिक काही बाबी, काही ऑनलाईन लिंक याबाबत त्याचं सगळं या खर्चामध्ये सगळा समावेश होता. मात्र त्याचं हे जे प्रपोजल होतं, हे जे काही प्रपोजल आहे ते योग्य पद्धतीनं नव्हतं. त्याच्यामध्ये जी सरकारी नियमावली आहे त्या नियमावलीनुसार ते प्रपोजल नसल्यामुळे किंवा सरकारची काही अडचण असेल त्यामुळे 2023-24 साठी तरी त्याचं प्रपोजल स्वीकारण्यात आलेलं नव्हतं. त्यामुळे तो जे आधी सांगत होता की सरकारकडे माझी थकबाकी आहे ती 2023-24 तर अजिबातच नव्हती. आणि नंतर असंच प्रपोजल घेऊन तो 2024-25 मध्ये देखील आलेला होता आणि त्यासाठी त्यानं 2 कोटी 41 लाख रुपयांची खर्चाची मागणी ही सरकारकडे केलेली होती. पण इथं सगळी रोहित आर्याचं काही बाबी या सरकारच्या लक्षात आलेल्या होत्या. एकतर त्यानं काय केलं की सरकारच्या संमतीविना परस्पर स्वतःच्या अधिकारामध्ये त्याने एक वेबसाईट चालू केली. ही जी वेबसाईट काय होती, स्वच्छ मॉनिटर.in ही वेबसाईट सुरू केली. या वेबसाईटमध्ये राज्य सरकारचा लोगो वापरला, शिक्षण विभागाचा लोगो वापरला. जणू असं वाटावं ही जी वेबसाईट आहे ही सरकारचीच वेबसाईट आहे. आणि मग त्यानं तो एवढ्यावर थांबला नाही, त्यानं त्याच्यामध्ये एक अशी युक्ती केलेली होती की ज्या शाळांना अशा उपक्रमामध्ये भाग घ्यायचा आहे त्यांच्याकडनं 500 रुपये प्रति शाळा 500 रुपये यानं त्या उपक्रमात सहभागी होण्यासाठीची फी ठेवलेली होती. आणि सरकारच्या जेव्हा हे लक्षात आलं की हे आपल्या संमतीविना, सरकारच्या मान्यतेविना हा परस्पर असा उद्योग करत आहेत, एवढंच नव्हे तर काही शाळांकडनं त्यांना ती रक्कम स्वीकारलेली देखील होती. आता राज्यामध्ये जवळपास 1 लाख शाळा आहेत, त्यातल्या किती शाळा त्या वेबसाईटवरती गेल्या, किती शाळांनी 500 रुपये दिले, किती शाळांना त्यांना त्याच्यामध्ये सहभागी करून घेतलं, याची सगळी माहिती सरकारला हवी होती, पण ती माहिती तो देऊ शकला नाही. म्हणजे जर 1 लाख शाळा राज्यभरामध्ये आहेत आणि त्यातल्या जवळपास समजा 40-50 हजार जर शाळा त्या उपक्रमामध्ये सहभागी झाल्या तर तब्बल 2 ते 2.5 कोटी रुपये त्यानं सरकारच्या संमतीविना त्यानं जमा केल्याचं लक्षात आलेलं होतं. त्यामुळं त्यानं जेव्हा सरकारकडे 2024-25 साठी प्रपोजल पाठवलेलं होतं तेव्हा सरकारने त्याला असं विचारलेलं होतं की अरे बाबा, तू जी ही वेबसाईट तयार केलेली आहे, तू जो सरकारचा लोगो वापरलेला आहे हे कशाच्या अधिकारात वापरलेला आहे? तू एकीकडे लोगो वापरतोय, शाळांकडनं पैसे जमा करून घेतोयस आणि दुसरीकडे तू सरकारकडे पण 2.5 कोटी रुपये मागतोयस. त्यामुळे तू असे अधिकार, तू तुझ्या वेबसाईटवरती जेवढ्या शाळांनी पैसे जमा केलेले आहेत ते सर्व पैसे तू सरकारी तिजोरीमध्ये भर, सरकारकडे जमा कर, त्यानंतर तुझ्या प्रपोजलचा आम्ही विचार करू.
असं जेव्हा सरकारनं त्याला कळवलं, त्यासाठीची लेखी पत्र त्याला वेळोवेळी देण्यात आलेली आहेत आणि ही जेव्हा वेळ पत्र आली तेव्हा त्याच्यावर त्यानं कोणतीही कार्यवाही केली नाही किंवा सरकारला कोणतीही माहिती दिलेली नाही. म्हणजे सरकारच्या परस्परच शाळांकडनं पैसे गोळा करण्याचा उपद्व्याप या रोहित आर्यानं केलेला होता आणि खाजगी व्यक्ती सरकारचा लोगो लावून किंवा सरकारच्या माहितीविना असे पैसे गोळा करणं हे फसवणूकच तेव्हा होतं. पण त्याच्यामध्ये झालं काही की सरकारनं तेव्हा त्याच्यावरती कठोर कारवाई केली नाही, म्हणजे खरं तर हा 420चाच गुन्हा आहे आणि त्याच्याऐवजी तो सरकारकडेच पैसे मागत राहिला. सरकारनं जर तेव्हाच त्याच्यावरती 420चा जर गुन्हा दाखल केला असता तर त्यानं असं पुढे सरकारला ब्लॅकमेलिंग केलं नसतं. आता याच्यामध्ये झालं काय की खुद्द शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी असं विधान केलं की काही रक्कम मी त्याला चेकद्वारे त्याच्या खात्यामध्ये दिली. तर त्याबाबतचा किस्सा आपल्या कानावर जो आलेला आहे तो असा आलेला आहे की गेल्या वर्षी ऐन दिवाळीच्या वेळी तो दीपक केसरकर यांच्या बंगल्यामध्ये जाऊनच आंदोलन करणार होता आणि त्याला घाबरूनच एका प्रकारे रोहित आर्यानं त्यांच्याकडनं पैसे वसूल केलं असं या शिक्षण विभागातल्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळं आता हाच आधार घेऊन त्याला असं वाटत होतं की दीपक केसरकर किंवा शिक्षण विभागाच्या विरोधात जर आपण आंदोलन केलं, जर आपण त्यांना वेगळ्या पद्धतीनं मीडियामध्ये त्यांच्या विरोधात जर आपण बोललो तर आपले 2-2.5 कोटी रुपये देखील मिळू शकतील. आता सरकारनं याबाबतचा खुलासा याआधीच दिलेला होता. त्यांचं म्हणणं असं होतं की रोहित आर्याबरोबर कोणताही करार झालेला नाहीये, त्याला सरकार 1 रुपयाचं देखील देणं लागत नाहीये. उलट तोच सरकारला सरकारच्या नावावरती त्याने जे काही पैसे जमा केलेले आहेत ते सरकारी तिजोरीमध्ये जमा करून घेणं गरजेचं होतं. ते न करता तोच सरकारच्या विरोधामध्ये भांडण करत होता. आता याच्यामध्ये काल दीपक केसरकर यांनी जेव्हा ही रक्कम सांगितली की मी स्वतः त्याच्या खात्यामध्ये ती रक्कम जमा केलेली आहे, वैयक्तिक खात्यातून ती जमा केलेली आहे, त्यामुळे अनेकांना असं वाटलं की रोहित आर्याचं हे कालचा जो सगळा प्रकार होता मुलांना डांबून ठेवण्याचा, हा शिक्षण विभागाच्या 2-2.5 कोटी रुपयाच्या बिलामुळेच होता. पण कालच मी व्हिडिओमध्ये म्हटले होतं की त्याचा जो अर्धवट व्हिडिओ आलेला आहे त्या अर्धवट व्हिडिओवरनंच अनेकांनी तारे तोडलेले होते की नाही नाही हे केवळ एकाच गोष्टीसाठी म्हणजे शिक्षण विभागाच्याच निधीसाठी तो असं करतो आहे. पण त्याची दुसरी देखील आता बाजू पुढे आलेली आहे. त्याच्या डोक्यामध्ये वेगळा काहीतरी प्लॅन होता, तो वेब सिरीजचा प्लॅन होता, काहीतरी त्याला स्फोटक घडवायचं होतं किंवा रिॲलिटी दाखवायची होती असं म्हणूया की खरं ओलीस नाट्य कसं असतं, खरं डांबून कसं ठेवलं जातं, पोलीस त्याची कशी सुटका करतात, असं देखील त्याचं असू शकेल. आता दुसरी गोष्ट अशी आहे, काल त्या पोलिसांनी केलेल्या गोळीबारामध्ये त्याचा मृत्यू झाला. आता या गोळीबारावरती देखील काही मंडळी संशय व्यक्त करतायत, त्याला मारायची गरज काय होती, त्याच्याकडे एअरगनच होती, त्याला सरकारशी बोलायचं होतं, त्याला मारून सरकार काहीतरी लपवत आहेत. आता हा आरोप म्हणून ठीक आहे, पण त्या ठिकाणी जर 17 मुलांचा जीव धोक्यामध्ये असेल, त्याच्याकडे एअरगन होती की खरोखर पिस्तूल होतं हे जवळ जाऊन पाहिल्याशिवाय कळणार नव्हतं. बरं, तसा तो काही म्हणतही नव्हता, उलट तो असं म्हणत होता की मी एकटा नाही, माझ्यासोबत 6-7 जण आहेत आणि त्या मुलांच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं असेल तर त्याला मी जबाबदार राहणार नाही, तुम्ही माझ्याशी बोला. त्यानं जो व्हिडिओ अर्धवट प्रसारित केला त्यातनं पण मला वाटतं पोलिसांना बोध झाला नसावा. आता ह्या एन्काउंटरची चौकशी होईल, त्यातनं खरं खोटं बाहेर पडू शकेलच, पण अशा वेळी मुलांचा जीव वाचवणं महत्त्वाचं होतं की रोहित आर्याला ठोकणं महत्त्वाचं होतं, हे देखील याचं उत्तर एक लॉजिकल पद्धतीनं आपल्याला द्यावं लागेल. पण सध्या तरी असं दिसून येत आहे की जो शिक्षण विभागाचा मुद्दा पुढे आलेला आहे त्या शिक्षण विभागाच्या मुद्द्याच्या जी काही दुसरी बाजू पुढे आलेली आहे त्यानुसार कालचं जे नाट्य आहे ते केवळ 2-2.5 कोटी रुपये कथित त्याच्या म्हणण्यानुसार जे शिक्षण विभागाकडे अडकलेले आहेत त्यासाठी नव्हतं, एवढं मात्र निश्चित आहे. रोहित आर्या याचा नक्की उद्देश काय होता, त्याला मुलांना का ओलीस ठेवायचं होतं, त्याच्या डोक्यामध्ये काय होतं, या प्रश्नांची उत्तरं आणखीन काही चौकशी केल्यानंतर मिळू शकतील. त्यामुळं रोहित आर्याचं जे 2-2.5 कोटी रुपयांचं देणं आहे एवढ्याचा हा विषय नाही, एवढं मात्र निश्चित. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि रोहित आर्याचं एन्काउंटर करणं बरोबर की चुकीचं याबद्दल जर तुमचं मत देखील सांगा. पाहत राहा letsupp Marathi.